नवरात्रोत्सव म्हणजेच घटस्थापना. नवरात्रीमागील इतिहास. आपण नवरात्र का साजरा करतो याबाबत काही कथा सांगितल्या जातात. रामाच्या हातून रावणाचा वध व्हावा या उद्देशाने नारदाने रामाला नवरात्रीचे व्रत करायला सांगितले. त्यानंतर हे व्रत पूर्ण केल्याने रामाने लंकेवर स्वारी करून रावणाला ठार मारले, अशी एक कथा आहे. तर दुसऱ्या एका कथेमध्ये महिषासूर नावाच्या असुराशी प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस युद्ध करून देवीने नवमीला रात्री असुराला मारले, तेव्हापासून तिला महिषासूर मर्दिनी म्हणू लागले. याशिवाय जगात जेव्हा जेव्हा तामसी, आसुरी व क्रूर लोक प्रबळ होऊन सात्विक, उदारात्मक व धर्मनिष्ठ छ सज्जनांना छळतात, तेव्हा देवी धर्मसंस्थापनेकरता पुन्हा पुन्हा अवतार घेते. उपांगललिता ही जगज्जननी, जगद्धात्री, पालनपोषण करणारी, लक्ष्मी ही संपत्तीदायिनी, काली ही संहारकर्ती अशा स्वरूपात नवरात्रीत उपासना व पूजन होते. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा उत्सव. हिंदू धर्मात देवीची विशेष आराधना वर्षातून दोन वेळा केली जाते. नवरात्रात चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. शारदीय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जाते. शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून दीप प्रज्वलित करून आदिशक्तींची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव होय. हा सण नऊ दिवस आदिशक्तींची आराधना करण्याचा आहे. पावसाळा बहुतेक संपलेला असतो. शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली असतात आणि शेतकरी खुशीत असतो. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. नऊ दिवस देवांची पूजा त्या देवांना देव्हाऱ्यातून बाहेर न काढता करणे. प्रत्येक घरी वेगवेगळ्या पद्धती असतात. घटस्थापनेला घरी भट, सवाष्ण जेवायला बोलवतात. काही घरांमध्ये कुमारिकेला देवीचे प्रतीक मानून तिची पूजा करून तिला जेवायला वाढतात. नऊ दिवस दीप तेवत असतो. काही घरात फक्त तिळाच्या तेलाचाच दिवा लावतात, तर एक माळ देवाच्या डोक्यावर बांधली जाते. त्यामध्ये देखील तिळाच्या फुलांच्या माळेला अधिक महत्त्व आहे.
अशा एकूण नऊ माळा नऊ दिवसांच्या बांधल्या जातात. काही घरांमध्ये देवाशेजारी धान्याची पेरणी करतात. त्या धान्याला अंकुर येतात. नवव्या दिवशी होम हवन होतो. ब्राह्मण व सुवासिनींना जेवावयास बोलावले जाते. होमात कोहळा अर्पण करतात व शेवटच्या दिवशी होम हवन होऊन त्याचे उद्यापन व विसर्जन विजयादशमीला होते. विजयादशमीला म्हणजेच दसऱ्याला आपट्याच्या पानांची पूजा करून या उत्सवाची सांगता होते. अशा पद्धतीने नवरात्रोत्सव आपल्याकडे साजरा करण्याची पद्धत आहे. कशा प्रकारे करतात घटस्थापना? दोन पत्रावळी घेऊन त्यात एक परडी ठेवतात. परडीत काळी माती घालतात. त्यात एक सुगडं ठेवतात. त्याला कुंकवाची पाच किंवा सात बोटे काढतात. त्या सुगडाच्या तोंडावर नऊ विड्यांची पाने लावतात. त्यावर एक नारळ म्हणजेच श्रीफळ ठेवतात. त्या श्रीफळालाच देवीचा मुखवटा मानून हळद कुंकू लावतात. हार, वेणी, गजरा घालतात. घटाखालच्या काळ्या मातीत सात प्रकारची धान्य पेरतात. ह्या घटाजवळच अखंड नंदादीप लावतात. त्या दिव्याची काळजी घेतली जाते. दीप म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे ज्ञान. तसेच ह्या घटावर फुलांच्या माळा सोडल्या जातात. सकाळ संध्याकाळ देवीची मनोभावे पूजा केली जाते, उपासना केली जाते. नवरात्रीतील ही देवी उपासनेची प्रामुख्याने रात्री जागरण करतात, कारण रात्रीची वेळ ही उपासनेला उत्तम असते. रात्री मन स्थिर शांत असते. त्याची एकाग्रता, तादात्म्य भाव लवकर साधतो. एक एक दिवसाने घटाखालच्या मातीत पेरलेले धान्य हे पाणी आणि अखंड दिव्याची उष्णता याने अंकुरते, हळूहळू वाढू लागते. ते तेच त्या देवीचे घटावरचे दर्शन असते. देवींची नऊ नावे: श्री शैलपुत्री, श्री ब्रह्मचारिणी, श्री चंद्रघंटा, श्री कुष्मांडा, श्री स्कंदमाता, श्री कात्यायनी, श्री कालरात्री, श्री महागौरी, श्री सिद्धिदात्री ही देवीची नऊ नावे. या नऊ नावांचा अर्थ पाहूया. शैलपुत्री म्हणजे डोंगराची मुलगी. ब्रह्मचारिणीचा अर्थ ब्रह्मचारिणी होतो. चंद्रघंटा म्हणजे चंद्राच्या सारखी चमकणारी. कुष्मांडा म्हणजे संपूर्ण जग जिच्या चरणामध्ये आहे. स्कंदमाता म्हणजे कार्तिक स्वामीची माता. कात्यायनी म्हणजे कात्यायन आश्रमामध्ये जन्मलेली. कालरात्री म्हणजे काळाचा नाश करणारी. महागौरी म्हणजे रंगाने गौरी आणि सिद्धिदात्री म्हणजे सर्व सिद्धी देणारी देवी. बरोबर नऊ देवींचा वास ज्या ठिकाणी असतो ते पाहूया. माता वैष्णोदेवी जम्मू कटारा, मा चामुंडा देवी हिमाचल प्रदेश, मा वज्रेश्वरी कांगडावाली, ज्वालामुखी देवी हिमाचल प्रदेश, चिंतापूर्णी उना, नैनादेवी बिलासपूर, मनसादेवी पंचफुला, कालिका देवी कालका आणि मा शाकंभरी देवी सहारनपूर.
याचबरोबर देवीच्या विविध रूपांची नऊ दिवस पूजा केली जाते. गुजरातसारख्या राज्यामध्ये गरबा आणि दांडिया या खेळाचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या नवरात्रामध्ये वापर केला जातो. तसेच नऊ दिवसाचे नऊ रंगसुद्धा महिला भगिनी वापरत असतात. देवीला त्याच नऊ रंगाच्या साड्या परिधान करत असतात.